नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बेपत्ता मतिमंद युवकाचा मृत्यू, कांचन नदीत मृतदेह सापडला. गेल्या काही दिवसापासून शिरपूर जैन पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पिंपरी सरहद्द येथील 20 वर्षीय बेपत्ता असलेल्या मतिमंद युवकाचा मृतदेह अखेर कांचन नदीत आढळून आला आहे. हा दुर्दैवी प्रकार आज 17 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान डोणगाव येथील हिंदू स्मशानभूमीजवळील नदीत घडला. एका व्यक्तीने नदीच्या पाण्यावर तरंगत असलेला मृतदेह पाहिल्यानंतर ही घटना उघडकीस आली. मृतदेह आढळल्याची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. नागरिकांनी तातडीने पोलिसांना आणि मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. मृतकाचे शिरपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झालेल्या 11 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या मतिमंद युवकाचा असल्याचे कुटुंबियांनी ओळख पटवून सांगितले. घटनेची माहिती मिळताच डोणगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार अमरनाथ नागरे आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला व मृतदेह शवविच्छेदनासाठी मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.